Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कडाक्याच्या थंडीत गरजूंना उबदार कंबलचे वाटप, नवापूर टेक्स्टाईल असोसिएशनने दिली मायेची ऊब. तापमानाचा पारा घसरला असून कडाक्याची थंडी पडू लागली आहे. अशा कडाक्याच्या थंडीत पांघरूण न घेता बाहेर रस्त्यावर झोपलेल्या गरजू व्यक्तींना नवापूर टेक्स्टाईल कंपनी असोसिएशनतर्फे कंबल वाटप करण्यात आले. असोसिएशनचे अध्यक्ष ईश्वरभाई पाटील यांनी प्रमुख उपस्थितीत व सर्वांच्या विचारधारेतून शहरातील दोनशे गरजूंना कंबलचे वाटप केले आहे. थंडीच्या काळात उबदार पांघरून मिळाल्यानंतर चिमुकल्यासह व वयोवृद्धांच्या चेहऱ्यावरील हास्य समाधान देऊन गेले. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर जयंती तथा पत्रकार दिनाचे औचित्य साधून नवापूर शहरातील टेक्स्टाईल कंपनी असोसिएशनतर्फे तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक बुधवंत, नवापूर टेक्स्टाईल असोसिएशन अध्यक्ष ईश्वरभाई पाटील, भरतभाई वाघसिया, राजूभाई वाघानी, सी ए यशकुमार अग्रवाल यांच्या हस्ते मार्केट कमिटी नवापूर, देवळफळी यासह रस्त्यावर झोपलेल्या गरजू तथा आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांना दोनशे कंबलचे वाटप करण्यात आले. रात्रीच्या वेळी शहरातील सार्वजनिक ठिकाणी तसे बसस्थानक, रेल्वे स्थानक येथेही जाऊन कडाक्याच्या थंडीत झोपलेल्या गरजूंच्या अंगावर उबदार चादर पांघरून नवापूर टेक्स्टाईल असोसिएशनने त्यांना मायेची ऊब दिली आहे. कडाक्याची थंडी दिवसेंदिवस वाढत आहे. अशा परिस्थितीत हातावर पोट असलेले गरजू कुटुंब रस्त्याच्या कडेवर पाल उभी करून आसरा घेऊ लागल्यात. अशा परिस्थितीत मिळालेले कंबल सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान देऊन गेले. एवढी टेक्स्टाईल असोसिएशन पदाधिकारी, सदस्य व शहरातील पत्रकार, अनेक दानशूर व्यक्ती उपस्थित होते.
नवापूर एम I D C टेक्सपर दोनशे कंबल वाटण्याचा प्रोग्राम ठेवलेला होता. ते तहसीलदार साहेब, माननीय पी आय यांच्या हाताने आणि तसेच आज पत्रकार दिवस असल्यामुळे सर्व यूट्यूबर यांच्या हाताने बी आम्ही आज हे जे ब्लँकेट कंबल वाटण्याचा जो कार्यक्रम होता हा व्यवस्थितपणे पार पडून गेला. आणि आम्ही गरजू लोकांना, जसं बस स्टँड एरियामध्ये उतरकरू लोक आहेत आणि आपल्या देवळफळीमध्ये जे गरजू लोक आहेत, ज्यांना बिचाऱ्यांना प प- कंबल घ्यायचे आ- हे नाही, पैसे नाही, त्या लोकांना आम्ही आज दोनशे कंबल वाटून आज आम्ही हा एक प्रकारचा उत्सव साजरा केला पत्रकार दिवस अ, म्हणून.